House wife Marathi या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. Welcome to my live stream. तर कसे आहात सर्व? खूप दिवस लाईव्ह रेसिपी तुम्हाला दाखवणार आहे. तर नमस्कार सर्वांना. चाट. तर मी आज बनवणार आहे उकडलेल्या आलूची. तर मी उकडलेल्या आलूची भाजी बनवण्यासाठी मी चार आलू घेतले, चार आलू घेतले आणि गोबी, टोमॅटो, हिरवी मिरची आणि एक एक कांदा घेतला. थोडीशी कोथिंबीर घेतली. हे बघा, थोडीशी कोथिंबीर घेतली. आता मी ब हे आलू चिरून घेते आणि कुकरमध्ये शिजायला ठेवते. तर कुकरमध्ये हे आलू उकडून घ्यायचेत मला. तर त्यासाठी मी आलू अगोदर चिरून घेते, बारीक असे चिरून घेते, असे बारीक चिरायचे आलू. तर खूप सोपी रेसिपी आहे ही आलूची भाजी. हॉटेल म हॉटेलमध्ये मिळते ना तशीच रेसिपी आहे. मी तीच रेसिपी तुम्हाला बनवून दाखवणार आहे. तर ही रेसिपी तुम्ही एकदा जर बघितली तर रोज रोज हीच भाजी बनवायला बनवाल. तर मी आलूचे असे छोटे काप करून घेते. असे छोटे काप केले ना की आलू लवकर उकडले जातात आणि लवकर शिजतात. त्यासाठी आलूचे असे छोटेच काप करून घ्यायचे. आणि हे आलू मी चिरून घेते आणि उकडायला टाकते. तर असे आलू चिरून घेतले की उकडायला लवकर जातात त्यासाठी. तर मी हे आलू आता चिरून घेते मस्त असे. हे बघा, मी चिरून घेतले आलू. आता या कुकरमध्ये टाकून घेते. असे कुकरमध्ये टाकून घेते मस्त. कुकरमध्ये टाकले की लवकर शिजतात, पातेल्यामध्ये तेवढे काय लवकर शिजत नाही, त्यासाठी मी कुकरमध्ये शिजून घेते. तर मी आलूसोबत थोडीशी गोबी पण उकडून घेते. अशी गोबी पण उकडायला टाकते, याच्यामध्ये टाकून घेते गोबी. खूप छान भाजी होणार आहे ही. आता ही गोबी बारीक चिरून घेते, बारीक चिरून घेते मी, अशी बारीक चिरायची. गोबी, आलू, टोमॅटो, पानगोबी, कांदा ह्या सर्व भाज्या टाकून आलूची भाजी खूप छान होते. ढाब्यामध्ये, हॉटेलमध्ये बनवतात तशीच बनते आणि सोपी पण आहे बनवायला. तर मी ही गोबी बारीक चिरून घेते.
आता ही मी याच्यात टाकून घेते. आलूमध्येच हे सर्व शिजून घ्यायचं. नंतर कोथिंबीर चिरून घेते बारीक. कोथिंबीर अशी बारीक चिरून घ्यायची, मस्त निवडून घ्यायची. सध्या हिवाळा असल्यामुळे माळवं खूप प्रमाणात म्हणजे थोडं स्वस्तच मिळतात. टमाटे, आलू आलू जास्त महाग आहेत, चाळीस रुपये किलो आहेत. कधी कमी होतात तर कधी जास्त किंमत होते माळव्याची. तर आता हा कोथिंबीर व्यवस्थित निवडून घेते मी बारीक असा. तर माझ्या लाईव्हमध्ये तुमचं स्वागत आहे. तर असा मस्त व्यवस्थित असं कोथिंबीर मी निवडून घेते मस्त असा. तर माझी स्वयंपाक माझी संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी चालू आहे मस्त अशी. गॅसवरती मी तांदूळ ठेव गॅसवरती तांदूळ ठेवले आहेत शिजण्यासाठी. तर भात शिजत आहे गॅसवरती. पीठ पण चाळून घेतलं मळण्यासाठी. पीठ पण चाळून घेतलं, पण म्हटलं अगोदर आलू उकडायला टाकावं त्यासाठी. आ आता बारीक कोथिंबीर चिरून घेते मी मस्त. कोथिंबीर कोणत्याही भाजीत टाका, कोथिंबीर टाकली की भाजीची चव वाढवतात, वाढते कोथिंबीरीने. कोणत्याही भाजीमध्ये कोथिंबीर ही लागतेच. कोथिंबीर असं खूप असं वेगवेगळं महत्त्व आहे लसणाचं, कांद्याचं, कोथिंबीरीचं, की हे असे भाज्यांची चव वाढवतेच. तर मी कोथिंबीर आता इथं काढून ठेवते बाजूला. आणि हा टोमॅटो चिरून घेते लगेच. अगोदर कांदा चिरते म्हणजे कसं हा पाट वल्ला होतो त्यासाठी. एक ओनियन म्हणजे कांदाच कापून घेते बारीक मस्त असा. कोणी कांदा आलूच्या भाजीमध्ये वापरत नाही, पण मी वापरत वापरते. मला आलूच्या भाजीमध्ये कांदा आवडतो टाकायला, त्यासाठी मी कांदा पण टाकते. कोणी आलूच्या भाजीमध्ये सहसा लसूणाचाच वापर करतात, कांद्याचा तेवढा वापर करत नाहीत, पण मी करते. तर मी आता ही व्यवस्थित कांदा कापून घेते मस्त बारीक बारीक चिरते. House wife Marathi या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे, welcome. तर कांदा बी मी आता कुकरमध्ये टाकून घेते. आता मी हे कुकरचं ढाकण लावून घेते. याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकून घेते.
आणि याचं लावून घेते असं ढाकण.